ब्रह्मस्वरूपाच्या प्रांगणात उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ साधक, बोलणं सोपं असतं पण बोलणं झाल्यानंतरचं बोलणं कठीण असतं. याचं कारण त्यात बोलणाऱ्याची एक परीक्षा असते. द्वादशी यापूर्वी नेमकी 12 व्याख्यानं झाली आहेत आणि खरंच फार चांगली झाली. म्हणजे या सत्राचं जे आयोजन केलं त्यांच्या कल्पनेत ते आलं असेल, हे सत्र फार चांगलं झालं. हे मी चांगलं झालं हे का म्हणतोय की बोलणाऱ्याच्या मनामध्ये असलेला जो भाव होता ना, तो अनुभवाचा किंवा अनुभूतीचा होता. दुसरा तो आत्यंतिक समाधानाचा होता आणि तिसरा आनंद निर्मितीमध्ये इतरांना सहभाग करून घेता येईल असा होता. या 12ही विवेचनांचं समग्र सार असा आहे. याचं महत्त्वाचं कारण असं की अध्यात्म हा बुद्धीचा विषय नाही, तो मनाचा विषय आहे. 2-3 जणांच्या बोलण्यात असा विषय आला की अशिक्षित आहे, लक्षात येत नाही, ऐनवेळा बोलतोय, तयारी केली नाही, वाचलेलं नाही, चरित्र माहिती नाही. थोडं मोकळेपणे सांगतो, हे तुमचं भांडवल आहे. महाराज वाचून समजतात यावर माझा विश्वास नाही. सत्पुरुष वाचून नाही समजत. मग सोपं झालं असतं फार. महाराज गुगलवर टाकले समजले, इतकं सोपं नाही. सत्पुरुषांना समजून घेण्यासाठी तुम्हीच वेगवेगळे जे शब्द वापरले तेच मी पुन्हा वापरतोय, कारण मला समालोचन करायचं आहे. पहिल्या विवेचनातला एक शब्द होता, त्या बोलताना भावूक झाल्या होत्या आणि त्या असं म्हणाल्या की माझ्याकडून तुमच्या कल्पनेसारखं नामस्मरण करून घ्या. अशी जेव्हा मनाची तळमळ होते, अंतःकरण शुद्ध होतं आणि त्या पावित्र्याला श्रद्धेचं असलेला स्वाभाविक गाभा लागतो, तेव्हा अध्यात्मामध्ये काही गोष्टींच्या आकलनाला सुरुवात होते. मी आकलन होते असं म्हणत नाही, सुरुवात होते.
आणि सगळे विवेचन आपण बघा, त्यांच्यामध्ये काही महत्त्वाचे बिंदू आलेत. म्हणजे फक्त सगळं सांगायचं ठरलं ना तरी ते बोलून पूर्ण करतायत. दंभविरहित भक्ती फार सुंदर शब्द आला. मी नावं सांगू शकतोय कोणी कोणी मांडलं, पण मी ते टाळतोय याचं कारण व्यक्तीपेक्षा भावाशी ते जोडलेलं असावं म्हणून मी फक्त त्यातला उल्लेख करतोय त्यांच्या बोलण्यातला. दंभविरहित भक्ती असा उल्लेख होता. नामस्मरणात रमावा असा तिथेच त्याच विवेचनात एक उल्लेख होता. आणि तळमळ असावी असा एक विवेचनात उल्लेख होता. काव्यमय ज्यांनी वाचन केलं त्यांनी त्या काव्यात तीन असलेले भाव सांगितले. पारिजातकाचं असलेलं उदाहरण देऊन सांगितलं की पारिजातकाची भक्ती यावी अशी एक ओळ होती त्यात. दुसरी ओळ अशी होती की माझा विवेक मी जेव्हा हरवून बसते तेव्हा महाराज व्याकुळ होतात. फार छान उल्लेख आहे. आम्ही चुकलो. हे.